त्याच्यामुळं कारला नाही. कानाला बरं राहू दे, आपला बैल काय वांदा नाही. त्या मुलं बैल आम्ही कारला नाही पुसेगावला.
दादा, कुठं ना कुठं तरी बैलगाडा क्षेत्रामध्ये शब्दाला किंमत आहे म्हणजे, पण आता या अशा गोष्टी झाल्यावरती मनाला पण एक वाईट वाटतं. बघा, एक नंबर मधला आपला पळणारा बैल, एक सगळी मुंबईची पब्लिक त्याच्याकडे बघत असतं की आपला मेहरबान गेला तर खु- खरोखर कुठं ना कुठं तरी नाव करेल. आज जसे आपले बघा हा अं, बोनोलीचा रामाशेठ झाला, पक्षा झाला, मथुर झाला, यांनी अं, गुलाल घेतला, पण आपल्या मेहरबाननी पण त्या मैदानामध्ये शंभर टक्के गुलाल घेतला असता.
तर आमची काय फसवणूक झाल्यामुळे आम्ही त्याबद्दल काहीच नाही बोलू शकत नाही. मी कानाला दोष नाही देऊ शकत, ज्ञानू ठाकूरला पण दोष नाही देऊ शकत. का आमचं नियोजन करणारा मेन म्हणजे काना बादशाह आहे.
हम्म.
तर कानाला दोघाही त्याला चांगला ते अखिलनी पण सांगितलेला आलं लक्षात. पुन्हा तो त्याचा चिक्या नियोजन करतो, पण बिसरा बैल त्याचं नाव पण माझ्या तोंडात नाही आहेत. त्या दोघाही कानाला अक्षर बिलकुल बसवला जाईल लास्ट पोच नाही. नशीब बॅडलं का मी येऊन स्वतः पंपावर येऊन ब- बैलाजवळ समोर आलो. त्यानंतर आम्ही घोटकरांचे सर्जाकर मालकाकडे त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, ते चिक्यावाले मालकाशी चर्चा केली. त्यांनी अक्षरशः कानाला एकदम फसवणूक हे केली. त्याबद्दल आम्ही कानाला बोलू काय टेन्शन नको घेऊ, नेक्स्ट टाइम आपण बदला फेडू.
अं, कानादा, तू स्वतः नियोजन करत, मनाला कसं वाटत होतं?